मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अपात्र बहिणींचा शोध घेण्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत ई KYC करणे बंधनकारक करण्यात आले होते. यामध्ये अनेक पात्र महिला ई KYC पासून वंचित राहिल्या आहे, तर अनेकांच्या केवायसीतील चुकांमुळे महिलांचा लाभ बंद झाला आहे. लाडकी बहीण योजनेत केवायसीतील चुकांमुळे तब्बल सव्वीस लाख महिलांचा लाभ बंद झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान आता अंगणवाडी सेविका या महिलांच्या घरोघरी जाऊन पडताळणी करणार आहे. लाडकी बहीण योजनेत केवायसीमुळे ज्या महिलांचे लाभ बंद झाले आहेत त्यांची यादी अंगणवाडी सेविकांकडे प्राप्त होणार असल्याची माहिती संबंधित विभागाने दिलेली आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविका या महिलांच्या पत्त्यावर जाऊन त्यांची पडताळणी करणार आहेत. त्या खरंच पात्र आहेत का हे देखील त्या चेक करणार आहेत. त्यानंतर व्हेरिफिकेशन होणार आहे. दरम्यान या प्रक्रियेमध्ये अनेक अंगणवाडी सेविकांतर्फे महिलांना NYS नंबर देण्याचा अट्टहास करत आहे. अनेक महिलांजवळ NYS नंबर नसल्यामुळे महिला नेट कॅफेमध्ये पायपीट करताना दिसत आहे. मोठ्या प्रमाणात महिलांना या गोष्टीला सामोरं जावं लागत आहे. आमच्या प्रतिनिधींनी जेव्हा महिला बाल विकास विभागाला या संदर्भात विचारणा केली तेव्हा मुख्य सेविका रुक्मिणी जंगिलवाड यांनी सांगितले की अशा प्रकारची कुठलीही अट नाही. ज्या महिलांजवळ NYS नंबर आहे त्यांनी द्यावा, नसेल तर आधार कार्ड आणि पासबुक आणि रेशन कार्ड दिले तरी चालेल. तर आता महिलांना NYS नंबर करिता पायपीट करण्याची गरज नाही. जर काही अडचण आली तर घाबरून न जाता महिलांनी अंगणवाडी केंद्रात भेट द्यायची आहे, असं देखील त्यांनी सांगितलं आहे. अंगणवाडी सेविका आणि महिला बालविकास यांच्यात समन्वय नसल्यामुळे हा गोंधळ होत असल्याची माहिती पुढे येत आहे. यावर स्पष्ट सूचना जाहीर करून होणारा त्रास थांबवला जाऊ शकतो. Nitin Ravekar, News Live eighteen.